सियावर रामचंद्र की जय. भगवान रामचंद्राच्या महाराज दशरथाकडूनच्या परिवाराची पूर्ण ओळख आपण करून घेतली. रामाचा जन्म कशासाठी आहे आणि रामावतार का येतोय हे आपण जाणून घेतलंय. म्हणजे रावण, इंद्रजीत, कुंभकर्ण या सगळ्यांना मिळालेलं वरदान आणि त्याच्यावरती करायच्या गोष्टी हेही आपण जाणून घेतलंय. ब्रह्मदेव ब्रह्मणीपासून इक्ष्वाकू पर्यंत आणि त्यानंतर मनूपासून महाराज अज ते दशरथ इथपर्यंतचा कार्यकाळ आपण जाणून घेतलेला आहे. पुढे श्रावणाची वाल्मिकी रामायणात नसलेली कथा सुद्धा आपण जाणून घेतलेली आहे. पण अजून एक कथा आहे जी कथा आपल्याला समजून घ्यावी लागेल, जाणून घ्यावी लागेल. ज्या राजवंशाचा आपण अत्यंत आदराने उल्लेख करतो त्या राजवंशामध्ये महाराज दशरथांना 3 पत्नी आहेत. या कुठल्या आहेत ते कुणाला माहित आहे? त्यांची ओळख करून घ्यायला पाहिजेच. कथा म्हणजे सगळंच आपल्याला पुढे कळत जातं, त्यांचीही उल्लेख करून घ्यायला पाहिजेच. कौशल देश हे राज्य, अयोध्या ज्याची राजधानी आहे, रघुकुलांचं राज्य, त्या कौशल देशाच्या समान असलेलं अजून एक राज्याला दक्षिण कौशल म्हणून ओळखलं जातं. आणि या दक्षिण कौशल देशाचा राजा आहे भानुमंत. अमृतप्रभा ही त्याची पत्नी आहे. भानुमंत आणि अमृतप्रभा. आणि या भानुमंत अमृतप्रभेला असलेल्या कन्यांच्या पैकीची एक ज्येष्ठ कन्या म्हणजे कौसल्या. एका कन्येचा कौसल्येचा विवाह महाराज दशरथांच्या सोबत निश्चित होतो आहे आणि तो विवाह होतो आहे. आणि दुसऱ्या कन्येचा विवाह होतोय ते अंगदेशचे दत्तक आलेले राजा रोमपाद नावाच्या राजाशी दुसऱ्या कन्येचा विवाह होतोय. कौसल्या दुसरी कन्या, दोन पती, दोघींचे दोन पती, एक महाराज दशरथ आणि दुसरे अंगराज. माहित असू द्या, या सगळ्या परिवाराचा संबंध पुढे महाभारत काळात सुद्धा तुम्हाला बघायला मिळतो कायम. या सगळ्या, मी जेवढे परिवार सांगतोय त्या सगळ्या परिवाराचा संबंध महाभारत काळात सुद्धा बघायला मिळतो. म्हणजे अगदी कैकेयीच्या वंशजांनी सुद्धा, पुढच्या वंशजांनी सुद्धा महाभारताच्या लढाईमध्ये सहभाग घेतलेला आहे. कैकेय वीर त्यांना म्हणायचे.
आणि हा कैकय प्रांत, त्याच्या कौशलवर बोलू, कैकयवर सांगतो नंतर. या दक्षिणेकडच्या कौशल प्रांतातल्या महाराज भानुमंत आणि अमृतप्रभा यांची कन्या कौशल्या हिच्याशी विवाह होतो आहे. दशरथाला आणि कौशल्याला पुत्रप्राप्ती होत नाही आहे, एक कन्या होती आहे. यावर अनेकांचे वाद आहेत. काही जण म्हणतात की असं नाही आहे, ती कौशल्याच्याच बहिणीची मुलगी होती. ही कन्या म्हणजे शांता, आणि ही शांता नावाची कन्या दत्तक गेली आहे रोमपाद राजाकडे. ते आपली मुलगी म्हणून वाढवतात. त्यांना आता अपत्य प्राप्तीच नव्हती, त्यामुळे ते खूप लाडाकोडात, साडूची पोरगी असते ना, जेवणात लाडू, घरात झाडू आणि सोयऱ्यात साडू असावाच लागतो, त्याशिवाय मजा नाही म्हणतात. घर स्वच्छ झाडू असल्यावर होतं, जेवण उत्तम मजा कशाची तर लाडू असतील तर, आणि पाहुण्यात साडू असेल तर अजून जास्त मजा येते. त्यामुळं आपल्या साडूवर दशरथाचं विलक्षण प्रेम असेल. आता प्रेम साडूवर असतं का मेवणीवर हा भाग वेगळा. आपण कथा धार्मिक सांगतोय, रामायणाची सांगतोय, त्यामुळं मेवणीवरच्या प्रेमावर फार नको ना बोलायला, फार नको बोलायला. त्यामुळं जेवणात लाडू, घरात झाडू आणि सोयऱ्यात साडू असावा लागतो. आणि त्या सोयऱ्यातल्या साडूच्या वरती प्रेम असल्यामुळं दशरथाने आपली शांता नावाची कन्या दत्तक दिली आहे असं काही कथाकार सांगतात. अर्थात याचा उल्लेख वाल्मिकी रामायणात असाच पुसटसा आहे, म्हणजे फार मोठा उल्लेख आहे असं नाही, पुढे कथेच्या ओघात तुम्हाला ते समजून जाईल. कौशल्येशी हा विवाह झालेला आहे. कौशल देशची राजकन्या म्हणून ती कौशल्या. दशरथाची दुसरी पत्नी आहे कैकई. कैकई, आणि ही कैकई कैकय देशचे राजे. काय गंमत असते बघा, तिकडे सगळीकडे राज्यावरून नाव आहेत. कैकय मुलींची नावं. कैकय देशची राजधानी अश्वपती राजा, अश्वपतीची कन्या कैकई. हा कैकय देश कुठे येतो माहित आहे? हा कैकय देश येतो आताच्या पंजाब आणि पाकव्याप्त काश्मीरच्या भागामध्ये. पंजाबला पाकिस्तानला लागून असलेला भाग, आणि त्याच्या पुढे त्यानंतर जी सीमा येते ती गांधारची. पुढे असं म्हणतात की भरतानी गांधारचं राज्य जिंकलं होतं, गांधारपर्यंत भरताच्या राज्याचा विस्तार होता असं म्हणतात. आणि शत्रुघ्नाच्याकडं उत्तर भारतातलंच मथुरा याचा कार्यभार रामाने दिलेला होता. म्हणजे मथुरेच्या राजाला पराभूत करून मथुरेवरती आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं होतं शत्रुघ्नानं. आणि पुढे मथुरेवरती शत्रुघ्नाच्याच वंशजांचं राज्य होतं असं म्हणतात. ते महाभारत काळापर्यंत पुढे तोही संदर्भ येतो. तर या गांधार प्रांताच्या जवळ असलेला हा कैकय प्रांत आणि त्याचा राजा अश्वपती.
याची ही कैकई नावाची कन्या अश्वपती राजाची ही महाराज दशरथांची दुसरी पत्नी आहे. तरीही पुत्रप्राप्ती नाही आहे, तरीही पुत्रप्राप्ती नाही आहे. मग काशी नरेश, काही ठिकाणी याला असं म्हणतात की काशी नव्हे मगध, म्हणजे मगध प्रांतातली आहे सुमित्रा असंही बोललं जातं, कोणी काशी नरेशाची कन्या सुमित्रा असंही म्हणतं. आपण या वादामध्ये फारसं नको पडायला, मगध असेल किंवा काशी असेल, जे असेल ते असेल. तिसरी पत्नी केली आहे ती सुमित्रा. आणि या तीन पत्नी करून सुद्धा, तिन्ही पत्नीवर प्रेम असून सुद्धा दशरथाच्या मनामधलं दुःख कायम आहे, पुत्रप्राप्ती नाही, मुलगाच नाही. या तीनही पत्नी बघा, म्हणजे कौशल्या, कैकई आणि सुमित्रा, तिघींचं प्रत्येकीचे गुण वेगळे आहेत. उलट तीन गुणांनी युक्त असलेल्या या पत्नी आहेत. एक कौशल्या सत्वगुणांची आहे, कैकई तमोगुणाची आहे, तर सुमित्रा रजोगुणाची आहे. सुमित्रे इतकं हुशार कुणी नाही आहे, अत्यंत ज्ञानी असलेली सुमित्रा. सुमित्रेचा सल्ला राज्यकारभारात सुद्धा महाराज दशरथ घेतात. आणि रामायणात उल्लेख आहे, ज्या वेळेला प्रभू रामचंद्राला वनवासाला जाण्याची सूचना दशरथांनी केली, त्यावेळी ते विलाप करताना म्हणतात की असा हा सल्ला चुकीचा मी सूचना केली, आदेश दिला, आता मी सुमित्रेला काय सांगू? सुमित्रेला, कारण सुमित्रेसोबतचे राजकीय ज्ञान, गुह्य गोष्टी या इतक्या उत्तम आहेत की काय सांगू हा प्रश्न आहे. रजोगुण, राजसी गुण आणि राजाने कसं वागावं याची पूर्ण माहिती सुमित्रेकडे आहे. कैकई अप्रतिम सुंदर आहे, कैकईच्या सौंदर्यावरच लुब्ध आहेत. कैकई खरंच खूप सुंदर होती. आणि कौशल्या रजोगुणांची, सत्वगुणांची. ईश्वर कुणाच्या पोटी आलाय? सत्वगुणाच्या. सत्वगुणाच्या पोटी ईश्वराचा जन्म असतो. सत्वगुणाच्या गर्भातच ईश्वर वाढतो हे लक्षात ठेवा. म्हणून कौशल्याचा गर्भ आहे. या तीनही प्रकारच्या राण्या त्याच्याकडे आहेत, पण दुःख मात्र अफाट आहे, पुत्रप्राप्ती नाही. आणि या पुत्रप्राप्तीसाठीच तो असुसलेला आहे. आता रामाच्या कुळाची ओळख झाली आहे, पित्याकडूनच्या कुळाची ओळख झाली आहे, मातेकडूनच्या कुळाची ओळख झाली आहे, रामावतार का झालाय हे आपल्याला कळलंय, रामाच्या पूर्ण कुळगोत्राची ओळख झाली आहे, रामकथेत काय ऐकायचंय आणि काय ऐकायचंय हे आपल्या लक्षात आलंय. म्हणून आता उद्यापासून प्रत्यक्ष वाल्मिकींनी कथलेल्या रामायणाच्या कथेला आपण सुरू करणार आहोत. आणि हम कथा सुनाते राम सकल गुणधाम की ये रामायण है, ही कथा आता आपण ऐकणार आहोत. उद्यापासून वाल्मिकी रामायणातल्या प्रत्यक्ष रामकथेला प्रारंभ करणार आहोत. जमीन तयार झाली असेल अशी अपेक्षा आहे. सियावर रामचंद्र की जय.